जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 6 जुलै 2024 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचं जन्मस्थळ पवित्र या जन्मस्थळाच्या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल ठिकठिकाणी माहिती लिहून ठेवली आहे. 14 मे 1657 रोजी राजमाता सईबाईंच्या पोटी प्रसाद होऊन भवानी आईंचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभातुनी सप्तसागरातुनी जयघोष झाला, शंभूराजे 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 यांचा जन्म झाला. हे पवित्र, प्रार्थनीय, वंदनीय असं हे शंभूराजेचं जन्मस्थळ, जिजाऊंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे स्थळ. शंभूराजांच्यावरती मा जिजाऊने केलेले संस्कार, शस्त्रास्त्र शिक्षण घेत असताना शंभू महाराजांचं एक अविस्मरणीय चित्रित केलेलं ठिकाण. जिजाऊंच्या देखरेखीखाली संभाजी महाराजांचं शस्त्रास्त्राचं शिक्षण झालं होतं. कूटनीती, युद्धनीती, रणनीती, हेरगिरी यासोबत धनुर्विद्या, दांडपट्टा, तलवारबाजी, भालाफेक, मल्लविद्या इत्यादीमध्ये छत्रपती संभाजी महाराज निपुण होते. 10 वर्षाचा असताना संभाजी महाराजांना मोगलांचा सप्त हजारी मनसुबा देण्यात आला होता. त्यांच्याकडे वऱ्हाड खानदेशाची सुभेदारी आणि गुजरात मावळ प्रांताची जबाबदारी दिली होती. तेजस्वी शंभूराजांचं चित्र, चरित्र किती वर्णन करावं थोडंच आहे. कमी वयामध्ये संभाजी महाराजांना 10,000 सैनिकांच्या तुकडीचे प्रमुख केले होते. आपल्या कर्तबगारीचे सर्व श्रेय छोट्या सरसेनापतीला देत असत.
अविस्मरणीय, वंदनीय. संभाजी महाराजांना धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, राजनीती, दंडनीती यामध्ये विशेष रुची होती. वयाच्या 14व्या वर्षी ते प्रगल्भ लेखक म्हणून तयार झाले होते. त्या लेखकास, त्या विद्वान पंडितास Bhoomiputra Wagh यांचा मानाचा मुजरा. राजाधिराज, धर्मधुरंधर, मराठा साम्राज्याचे धाकले धनी, बहुतांचे आदर्श छत्रपती संभाजी महाराज. माझ्यासोबत मंगलवहिनी, रमेश बिशे साहेब,
वर विचारवंत.
गुरुजी दोडकर अण्णा, वहिनी विजया सोबत आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र जन्मतळा स्थळाचं दर्शन झालं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.